Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
वरुडे तालुका खेड जिल्हा पुणे येथे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती वरुडे गावचे ग्रामस्थ व बौद्धजन तरुण सेवा मंडळ वरुडे मुंबई यांच्या संकल्पनेतून विश्वरत्न विश्वभूषण कायदेतज्ज्ञ कायदेपंडित भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी गावचे सरपंच देखील उपस्थित होते. तसेच बौद्धजन तरुण सेवा मंडळ मुंबई अध्यक्ष सुरेश संभाजी मागाडे हे देखील उपस्थित होते. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
जगावरती अवनीत लावणे अत्तर आणि नजर रोखली नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे बऱ्याच काही दुनियातून या जाताना आणि गैहर यावा जगास साऱ्या शेवटी निरोप घेताना. आज या बाबासाहेबांच्या माध्यमातून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, अर्धी भाकर पोटाला कमी खा, परंतु शिक्षणावरती भर द्या आणि खेड्यातून तुम्ही शहराकडे चला, कारण खेड्यांमध्ये राहिल्याच्या नंतर हे हाडकी हाडवळे ही जमिनी त्या जागेवर राहती आणि तुमची मुलं जर पुढे न्यायची असेल, संघटित करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही खेड्यातून जरा थोडं शहराकडे चला. पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे आणि खेड तालुक्याच्या पूर्व भागामध्ये वरुडेमध्ये एक अति उत्कृष्ट आणि सुसंस्कृती नटलेलं गाव आहे. आणि या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून भारतीय घटना शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती. तलवारी प्रत्येकाच्या हातात होत्या, ताकद प्रत्येकाच्या मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची ताकद फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्याच मनात होती. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी एक काय केले की मुलींसाठी पहिली शाळा काढली. चूल आणि मूल करण्यापेक्षा शिका आणि असं शिका तर गाडीला दोन चाकं खंबीर असल्याशिवाय गाडा घाटामध्ये पळत नाही. आणि श्यामाची कपडे भटरकटा झाला झाली की उचल की टाकल्या का झाल्याशिवाय राहत नाही. पण आज गरज आहे काळाची शिक्षणाची. शिक्षण घेतलं माणूस पुढे गेल्याशिवाय राहणार नाही आणि संस्कृतीच्या तालमीत डाव शिकलेला माणूस सहजासहजी हार मानत नाही. ज्यांनी शांतीचा मार्ग दिला आणि त्यांनी काय केलं की समुद्राचं पाणी आटणार नाही, पिंपळाचं पान मिटणार नाही आणि भारतीय घटनेचे भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उपकार कधी फिटणार नाही. कारण त्यांनी सांगितलं, आणि बाबासाहेब आंबेडकर नुसते दलितांचे नव्हते. तांबे साहेबांनी सांगितलं, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नुसते दलितांचे नव्हते, तर ते सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य गोरगरिबांचे कैवारी होते. आटणार नाही, पिंपळाचं पान मिटणार नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार कधी तुमच्या जरी फिटणार नाही. त्या अनुषंगाने बाबासाहेबांना खरी म्हणजे तुम्ही आज मानवंदना देण्यासाठी किंवा बाबासाहेबांची आंबेडकर जयंती करण्यासाठी तुम्हाला काय वाटतंय आणि तुमच्यामध्ये धमक आणि चमक कशा पद्धतीने निर्माण झालेली आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषित जो पीडित ह्या महाराष्ट्रातील नाही पूर्ण भारतातील समाज होता त्यांना एक बळ दिलेलं आहे. ते म्हणतात आणि ते शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी दिलेलं आहे. शिक्षण घ्या म्हणजे ॲटो ॲटोमॅटिक तुम्हाला ती ऊर्जा निर्माण होते. जे बंड करून तुम्ही उठता, अन्यायाविरुद्ध बंड करून उठता, ही किमया ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची किमया आहे.
सरपंच, ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक परिवर्तनाच्या विद्येच्या मार्गावर असताना पुणे जिल्ह्यामध्ये आज वरुडे नगरीमध्ये सगळं धुमधुमाट चाललेला आहे आणि प्रत्येकाच्या तोंडामध्ये एकच नारा, भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. त्या अनुषंगाने आता तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची जयंती करणार आहे का आचाराची करणार का डीजे पुढे नाचून जयंती करणार आहे?
डीजे समोर नाही, त्यांच्या विचारांची जयंती चालू करणार आहे, त्यांच्याच विचारा पुढे चालणार आहे, त्यांच्याच विचारांनी सगळे पुढे चालत व्यवस्थित होईल.
आताच वरुडे गावचे सरपंच नवनाथ घोडके असतील, मागाडे साहेब असतील यांनी सांगितलेले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि अर्धी भाकर पोटाला चिमटा घेऊन कमी खा, परंतु शिक्षणावरती भर द्या, असे बाबासाहेबांच्या विचाराच्या अनुषंगाने त्यांनी काय केले, उत्तेजन केले. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, Maharashtra T V news. Doctor Babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.